तळवली येथे रिक्षाचा अपघात, नियंत्रण सुटल्याने रिक्षा गेली खड्ड्यात, सर्व प्रवासी सुखरूप. हाळफाटा पळसदरी मार्गावर तळवली गावच्या हद्दीत रिक्षा चालकाचे रिक्षावरील नियंत्रण सुटल्यामुळे रिक्षा रस्त्याच्या कडेला पंचवीस ते तीस फूट खोल खड्ड्याच्या शेतात जाऊन कोसळली. अपघातग्रस्त रिक्षामधील पाच प्रवासी थोडक्यात बचावले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. सर्व प्रवासी एकविरा देवीचे दर्शन घेऊन डोंबिवलीकडे मार्गक्रमण करत असताना तळवली गावाच्या हद्दीत हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी टीमचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले. प्रवाशांना धीर देऊन रिक्षा क्रेनच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आली. रिक्षामध्ये तीन महिला आणि दोन पुरुष होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.